हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर स्पे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संडे स्पेशल चिकन बिर्याणी ही रेसिपी शेअर करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे की ही रेसिपी कशा पद्धतीने बनवायची आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि प्लीज प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, ॲटलिस्ट दोन तीन मिनिट तरी नक्की बघा आणि त्यानंतरच कमेंट्स करा आणि नवीन असाल तर subscribe करा, सपोर्ट करा. तर चला आपण स्टार्ट करूया चिकन बिर्याणी.
हे बघा ना.
चिकन बिर्याणी करता मी अर्धा किलो म्हणजेच पाचशे ग्रॅम चिकन घेतलेली आहे आणि याला मी छान साफ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि धुतल्यानंतर मी यामध्ये थोडं मीठ, अर्धा चमच मीठ आणि अर्धा चमच हळद टाकून छान मॅरिनेट करून ठेवलेलं होतं पंधरा मिनिटपर्यंत. तर आता आपण आपल्या चिकन बिर्याणीकरिता मसाला रेडी करूया. तर मसालाकरिता आपण बघूया. तर हे बघा, मी चार ते पाच छोटे चम्मच धने घेतलेले आहेत, दोन लाल मिरच्या आहेत, एक छोटा चम्मच जिरा आहे, जायपत्री, कलमी, वेलदोडे आणि हे सूर्यफूल आहे आणि हे साजीरा आहे एक छोटा चम्मच, थोडं खोबरं आहे आणि शेंगदाणे आहेत, दोन लवंगा आहेत आणि चा चार ते पाच काळे मिरे आहेत. काळे मिरे मी जास्त घेतली नाही. तर आपण हा मसाला छान भाजून घेऊया.
बघा आता
आपला हा जो खडा मसाला होता हा आपण सर्व भाजून घेऊया. हे बघा, आणि यामध्ये दोन तेजपानसुद्धा टाकूया आणि छान भाजून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे की चिकन बिर्याणी कशा पद्धतीने बनवायची. यामध्ये मी दही वगैरे ॲड करत नाही आहे, म्हणजे कोणाला दही वगैरे आवडत नसेल तर त्यांच्यासाठी ही बिर्याणी एकदम बेस्ट आहे.
आपला
खडा मसाला भाजून झालेला आहे. तर आता मी पाचशे ग्रॅम चिकनकरिता मी चार मोठे ओनियन घेतलेले आहेत आणि हे ओनियन तुम्हाला असे लंब्या साईजचे कापायचे आहेत. हे बघा. तर चला आता आपण हे जे आपले कांदे आहेत छान असे तेलामध्ये भाजून घेऊया.
हे बघा एका
पॅनमध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला हे जे आपले कांदे होते ते छान तळून घ्यायचे आहेत ब्राऊन कलर होईपर्यंत. बघा, गॅसची फ्लेम हाय ठेवा म्हणजे पटकन होतील आपले कांदे तळून. तर हे बघा, अशा प्रकारे तळून घ्या.
बघा आपले कांदे
छान ब्राऊन कलरचे झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून देऊया. आता आपण सर्व मसाले बारीक वाटून घेऊया. तर सर्वात प्रथम हे बघा, हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक आणि थोडा सांबार याची पेस्ट करून घेऊया.
बघा आपण
अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या सांबारची पेस्ट रेडी झालेली आहे. आता आपण हे काढून ठेवूया.
आणि आता आपण यामध्ये टमाटरची सुद्धा पेस्ट करून घेऊया. टमाटरची सुद्धा पेस्ट मी करून घेतलेली आहे, काढून ठेवूया ही सुद्धा. आणि आता आपण जे कांदे भाजलेले होते त्यामधून थोडे कांदे मी घेत आहे, त्याची पेस्ट करून कांद्याची सुद्धा पेस्ट मी रेडी करून घेतलेली आहे.
घ्यायची आहे. तर हे बघा आहे.
आता आपण आपला हा खडा मसाला सुद्धा बारीक करून घेऊया. तर हे बघा, आता खड्या मसाल्याची सुद्धा पेस्ट मी रेडी करून घेतलेली आहे. तर आपले सर्व मसाले आता रेडी आहेत. हे बघा, कांद्याची पेस्ट, टमाटरची पेस्ट आणि ही आपली अद्रक लसूण हिरव्या मिरच्या आणि सांबाराची पेस्ट. तर चला आता आपण चिकन जी आहे मॅरिनेट करून, चिकनमध्ये मी हळद आणि मीठ ऑलरेडी पहिले टाकलेलंच होतं.
तर हे बघा घेऊया.
तर यामध्ये आता हे बघा दोन छोटे चम्मच जी आहे कांद्याची पेस्ट टाकायची आहे आणि दोन छोटे चम्मच ही आहे टमाटरची पेस्ट आणि ही अद्रक लसूण आपली हिरवे सांबार आणि मिरच्यांची पेस्ट ही टाकायची आहे दोन छोटे चम्मच आणि तीन छोटे चम्मच हे बघा गरम मसाल्याची पेस्ट टाकून छान याला आपण हे बघा असा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्या. हे सर्व हातानेच मिक्स करते मी छान. आणि हे आपल्याला मॅरिनेट करण्याकरिता कमीत कमी एक तासाकरिता ठेवायचं आहे. तर चला आता आपण हे जे आपलं चिकन आहे सर्व मसाल्यामध्ये मॅरिनेट करून एक घंटाकरिता झाकून ठेवूया.
हा चिकन
आपली मॅरिनेट होत आहे तेव्हापर्यंत आपण तांदूळ धुवून घेऊया. तर पाचशे ग्रॅम चिकनकरिता मी दीड ग्लास तांदूळ घेत आहे. हे बघा, हेच प्रमाण तुम्ही घ्या. तर आता आपण तांदूळ छान धुवून घेऊया आणि दहा मिनिट पाण्यामध्ये आता दहा मिनिट हे पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचे आहे.
भिजत ठेवूया. भिजत
तेव्हापर्यंत आपण एका पॅनमध्ये पाणी गरम करून घेऊया. तर हे बघा, पाण्याला उकळी येत आहे. तर इथे आपण दोन हिरव्या मिरच्या टाकूया, एक लाल मिरची, एक तेजपान, तीन इलायची, दोन लवंगा, एक वेलदोडा, एक सूर्यफूल आणि दोन काळे मिरे टाकूया आणि अर्धा छोटा चम्मच आपण इथे मीठ टाकूया. हे बघा, तर आता आपण आपले जे भिजवलेले तांदूळ होते ते टाकून एक उकडी येईपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. हा जो राईस आहे आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही आहे, आपल्याला अर्धा कच्चाच ठेवायचा आहे, म्हणजे एक बॉईल येतपर्यंत ठेवायचा आहे आणि मग गॅस बंद करून द्यायचा आहे. तर हे बघा, तांदूळ मी इथे टाकलेले आहेत. हा जो मसाला मी इथे तांदळामध्ये टाकत आहे त्यामुळे आपल्या बिर्याणीला एक वेगळाच स्मेल येईल, एक वेगळीच टेक्स्चर येईल आणि स्वादसुद्धा एक वेगळाच येईल. त्यामुळे तुम्ही हा मसाला नक्की ॲड करा तांदळामध्ये. तर हे बघा, आता एक बॉईल येईपर्यंत आपण, तर हे बघा आता आपल्या तांदळाला उकडी येईपर्यंत आपण आपली चिकन जी आहे
ठेवूया हे.
कुकरमध्ये शिजवून घेऊया. चिकनना मॅरिनेट करून एक तास झालेला आहे. तर हे बघा, मी कुकरमध्ये थोडं तेल टाकत आहे. तेल छान गरम होऊ द्या. बघा, गरम झालेलं आहे तेल. आता आपल्याला इथे आपली ही जी चिकन होती त्याला दोन शिट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. थोडं पाणी टाकून थोडं पाणी टाकूया आपण इथे. चिकनमध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकून दोन शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपले तांदूळ जे आहेत अर्धे कच्चे शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून द्यायचं आहे आपल्याला. पॅनमध्ये थोडं तेल घ्यायचं आहे बघा, आणि तेल हे गरम झालेलं आहे. आपण इथे आता दोन तेजपान टाकूया आणि आपली ही जी कांद्याची पेस्ट होती ती आपण टाकूया. आणि आता आपल्याला इथे आपली ही जी अद्रक लसूण मिरच्या आणि सांबाराची पेस्ट होती ती टाकूया. छान मिक्स करून घेऊया. आपल्याला इथे गरम मसाल्याची पेस्ट पण थोडी टाकायची आहे, दोन छोटे चम्मच. आपण चिकनमध्ये ऑलरेडी मसाला टाकलेला आहे, त्यामुळे इथे आपण जास्त मसाला नाही टाकणार आहोत. आणि फ्रेंड्स, प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, ॲटलिस्ट दोन तीन मिनिट तरी नक्की बघा, कारण एकमेकाला सपोर्ट केल्याशिवाय आपण समोर जाऊ शकत नाही. वॉच टाईम आपला एकमेकाचा वाढू शकत नाही, त्यामुळे तुम्ही फुल वॉच करा प्लीज. तर हे बघा, आपले मसाले छान असे तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण इथे अर्धा छोटा चम्मच हळद टाकूया आणि मीठ टाकूया अर्धा छोटा चम्मच. मीठ आपण चिकनमध्ये टाकला आणि आपल्या तांदळामध्ये सुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे आपण मीठ थोडं कमीच टाकूया. आणि तिखट टाकूया आपण, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट टाका, म्हणजे तुम्ही कमी खाता खात असाल तर कमी टाका, जास्त खात असाल तर जास्त, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे मीठ तुम्ही टाका. मी इथे एक चम्मच टाकत आहे आणि अर्धा छोटा चम्मच मी धने पावडर टाकत आहे. छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला इथे आपली चिकनची एक लेयर टाकायची आहे. बघा, तर हे बघा, एक चिकनची लेअर झालेली आहे. तर आता आपल्याला इथे एक लेअर आपल्या अर्ध्या कच्च्या शिजलेल्या भाताची टाकायची आहे. हे बघा, एक जाडसर लेअर तयार करून घ्या. हे बघा, आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज subscribe करा, कारण अशाच हेल्दी आणि टेस्टी आणि इझी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. त्यामुळे प्लीज सपोर्ट करा, subscribe करा. माझ्याकडून तुम्हाला पूर्ण फुल सपोर्ट असेल. हे बघा, अशा प्रकारे एक जाड लेअर आपण करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे एक लेअर आपले जे हे तळलेले कांदे होते त्याची करायची आहे. आणि आता पुन्हा आपल्याला एक लेअर आपल्याला चिकनची एक लेअर द्यायची आहे वरून. हे बघा, आणि आता पुन्हा एक लेअर आपल्याला भाताची द्यायची आहे. हे बघा, अगदी ढाब्यावर जसं चिकन बिर्याणी बनतं अगदी त्याचप्रमाणे टेस्ट येईल या चिकन बिर्याणीची. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला केल्यावर अनुभव येईलच. तर हे बघा, एक लेअर मी भाताची करून घेतलेली आहे. आता पुन्हा याच्यावर आपल्याला एक लेअर हे आपल्या कांद्याची करून घ्यायची आहे, तळलेल्या कांद्याची. आणि आता शेवटची लेअर जी आहे आपल्याला पुन्हा चिकनची घ्यायची आहे. हे बघा, आणि आता एक लेअर पुन्हा आपल्याला भाताची द्यायची आहे. हे बघा, तर हे बघा, आणि आता आपल्याला हे कुकरमध्ये जे उरलेलं पाणी होतं आपलं चिकनचं ते थोडं आपण इथे टाकून देऊया. आणि लो फ्लेमवर आपल्याला हे पाच ते दहा मिनिट होऊ द्यायचं आहे.
दहा मिनिट.
झालेले आहेत. आता आपण छान आपल्या बिर्याणीला मिक्स करून घेऊया. हे बघा, किती छान कलर आलेला आहे आणि किती छान आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. हे बघा, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आपली चिकन बिर्याणी ऑलमोस्ट रेडी झालेलीच आहे, एकदम परफेक्ट झालेली आहे. हे बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी बिर्याणीची रेसिपी? तुम्ही नक्की शेअर करा आणि कमेंट्स करा, like करा आवडल्यास, आणि ट्राय करून बघा अशी चिकन बिर्याणी. तर हे बघा रेडी झालेली आहे. आता आपण इथे छान असा वरून सांबार टाकूया, भरपूर सांबार टाकूया, मिक्स करून घेऊया आणखी एक वेळा. तर हे बघा थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया आपली बिर्याणी आणि नंतर आपण सर्व करूया.
तर हे बघा, चिकन बिर्याणी रेडी झालेली आहे. तर चला आता आपण सर्व करूया आपली चिकन बिर्याणी. आणि चला या खायला टेस्टी टेस्टी गरमागरम चिकन बिर्याणी. हे बघा, संडे स्पेशल. हे बघा, एकदम रेस्टॉरंट स्टाईल ढाब्यावर मिळणारी एकदम मस्त झणझणीत अशी चिकन बिर्याणी आता बनवा घरच्या घरी. हे बघा, आवडल्यास like करा आणि कमेंट्स करा नेहमीप्रमाणे. तर हे बघा, तर चला आता आपण इथे कांद्याचे स्लाइसेस ठेवूया आणि टमाटर, गाजर आणि दोन हिरव्या मिरच्या. तर बघा दिसायला पण किती मस्त दिसत आहे. तर आवडल्यास नक्की like करा आणि बनवून बघा. बनवल्यावर तुम्हाला अनुभव येईलच की किती मस्त आणि झणझणीत बनते. तर thanks for watching my video. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हसत राहा, स्वस्थ राहा आणि मजेत राहा आणि हेल्दी फूड खात राहा आणि माझा चॅनल बघत राहा, marathi kitchen with manisha.